खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
आरग येथे श्री महालक्ष्मी फर्निचर अँड होम अप्लायन्स फर्मचा शानदार उद्घाटन सोहळा. लक्ष्मीवाडी गावचे माजी सरपंच व महालक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन दाजी खोत व युवा उद्योजक तानाजी भोसले यांनी गेल्या 5 वर्षापूर्वी श्री महालक्ष्मी फर्निचर उद्योग समूह चालू केला. या उद्योगाच्या माध्यमातून दर्जेदार फर्निचर तयार करून अल्पावधीतच त्यांनी मार्केट काबीज केलं आहे. श्री महालक्ष्मीच्या आशीर्वादानं त्यांच्या उद्योग व्यवसायानं उत्तुंग भरारी घेतली आहे. सर्व प्रकारचे फर्निचर ग्राहकांना सहज उपलब्ध होऊन ते खरेदी करता यावं यासाठी आरग मिरज रोडवर भव्य असं दालन उभं केलंय. या दालनाचा नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, विष्णू माने, बाळासाहेब होनमोरे, राजेंद्र सिंह पाटील, नानासाहेब वाडेकर, CR Sanglikar, Mohan Wankhede, Kishore Jamdar, Niranjan Awati, Sangram Patil, गुरुवर्य बाळासाहेब देहुरकर, महाराज पंढरपूर, अण्णासाहेब कोरे उपस्थित होते. श्री महालक्ष्मी फर्निचर अँड होम अप्लायन्सेस मध्ये बेड, कपाट, लाकडी सोफा, टीपॉय, फुल कुशन सोफा, सागवानी बेड, प्लास्टिक फर्निचर, भांडी व इलेक्ट्रिकल वस्तू सर्व ग्राहकांना एकाच छताखाली मिळण्याची सोय झाली आहे.
विकायसाठी खूप कष्ट. आज आपल्याला एवढी मोठी इमारत दिसते, पण ह्या मोठ्या इमारती मागे ह्या पूर्ण कुटुंबियाचे, पाहुण्या माईंचे खूप मोठे कष्ट आहेत. त्या कष्टाचं आज फळस्वरूप म्हणून एवढी मोठी इमारत ह्या ठिकाणी निर्माण झाली. मग ते फर्निचर वाढत गेलं. आज सोफा, बेड, भांडी, भाऊ काहीतरी भांडी देत आहेत, त्यामुळे दुकान करता आमचं खप कमी होईल. मोफतच वाटायला लागलेत कामगारांना. पाहुण्यांना नाही, आमदारांना नाही का, कामगारांना, मग खासदारांना काय मिळते बघूया मग. आणि आता इलेक्शन जवळ आलंय म्हटलं तुम्ही आता महिलांना सुद्धा, बहिणींना सुद्धा महिन्याला पैसे देणार आहे.
त्या निमित्तानं काय आमचा खप वाढला तर वाढला, पण ह्या परिसरातील सगळ्या लोकांनी मग कुठल्याही क्षेत्रात असो, अगदी तुम्ही बघितलं ह्या ठिकाणी ते बेबीकॉर्न सुद्धा ह्या गावच्या लोकांनी सगळ्यात मोठ्या प्रमाणात निर्मिती करून युरोप आणि अमेरिकापर्यंत हा बेबीकॉर्न पोचला. एवढं कष्ट करणारे ह्या भागातले लोक आहेत, त्यांनी म्हणून त्यांचं कौतुक केलं. आणि हे वाढत असताना आपल्या गावातले, आपल्या परिसरातील लोक सुद्धा त्यात गुंतून घेऊन त्यांना कामाला लागून हे जे ह्या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे त्याचं खरंच कौतुक या ठिकाणी जेवढं आपण करेल तेवढं कमी आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी भाऊंच्या हस्ते आपण त्या ठिकाणी उद्घाटन केलं, पुन्हा त्यांच्या दोघांच्या आईंची सुद्धा दर्शन घेतले. जे आशीर्वाद त्या मातेंनी त्यांना दिलेले आहेत, त्यातनं हे संस्कार घडवलेत, त्यातनं हे सगळं घडलं. त्यांच्या सर्व पुढे वाटचालीस मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या मोठ्या वास्तू उभं केली ह्याबद्दल अभिनंदन देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद.
महालक्ष्मी फर्निचर ह्या मॉलला एक पालकमंत्री नात्यानं जिल्ह्याच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. व्यवसाय कसा घडला, काय घडला, पण एक आहे की काम मागणाऱ्यापेक्षा काम देणारा झाला, हे महत्वाचं आहे, है ना. काम मागत मागत काम देणारा होतो, तिची प्रसिद्धीशी त्याची व्याख्या खूप मोठी आहे. आणि ते हो साहेबांनी केलं आणि काम देणारे आपल्या घरी आता निश्चितच आहे की 100-200 माणसांची रोजीरोटी चाललेलं असणार आहे, त्यांची चूल पेटत असणार आहे. केवढा मोठा आशीर्वाद आहे. आणि असा सुंदर आता मी सगळे फ्लोअर बघितले, वर पण गेलो आम्ही, वरून खाली परत आलो. विठ्ठलांचे तिने आभार मानले, विठ्ठलाची पूजा केली आम्ही. वारकरी संप्रदायातले आपण सगळे असल्या कारणानं निश्चितच विठ्ठलाची भूमिका आपल्याला आशीर्वाद देणारी असतेच, कृपा करणारी असतेच. आणि ती कृपा आज ह्या महालक्ष्मी फर्निचरवर आणि दाजींच्या वरती झाली. परवा मला आल्यानंतर मी म्हटलं, पत्रिका द्यायला आले त्यावेळी म्हटलं खाली मॉल आहे वर काय, मग वर म्हटलं राहायचं आहे. म्हणजे किती डोकं चालतंय बघा, बिझनेसला अटॅचमेंट कशी असावी. नाही तर सकाळी कुठं राहायचं, तिथून यायचं, ते खोलायचं, साफसफाई करायचं. पण आपण इथं जर राहिलो तर आपल्याला 12 तास 24 तास आपल्याला काम करता येतं, लक्ष देता येतं आणि बिझनेसमध्ये इम्प्रुव्हमेंट कसं करता येईल हे ध्यानात धरलं जातं. मगाशी भांड्याचा विषय निघाला, आम्ही भांडी डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर मी म्हणलं जवळजवळ आम्ही 12 लाख भांड्याची किट आतापर्यंत वाटली कामगारांना. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना एक 10,000चं किट आहे ते. त्या किटमध्ये सगळं आहे. किचनमध्ये ठेवलं की सगळं किचन भरून जातो आणि किचनमध्ये कुठेही काय अडचण येणार नाही अशी किट वापरून दिली. अजून आपल्याकडे द्यायच्या जवळ 46 लाख वाटायचे आहेत. आज आणखी आम्ही 10 लाखाची ऑर्डर दिली. पण दाजी, तुमच्या बिझनेसवर परिणाम होणार नाही ही दक्षता मी घेईन.
उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार दाजी खोत व तानाजी भोसले यांनी केला. यावेळी प्रदीपभाई शहा, मच्छिंद्र कदम, लक्ष्मीवाडी सरपंच लता नाईक, आरग माजी सरपंच सुरेखा नाईक, बेडग सरपंच उमेश भाऊ पाटील, वसंत खोत यांच्यासह मिरज तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, व्यावसायिक व आरग गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.